मामा, राष्ट्रवादीने भाजपचा इंदापुरात सुपडा साफ करण्या अं, झा म्हणजे झाल्याचं जमाय, काय सांगाल यावर?
त्यावर निश्चित प्रकारे मी हर्षवर्धनजी पाटील साहेब असतील, आप्पासाहेब जगदाळे असतील आणि सगळेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे अध्यक्ष, दोन्ही अध्यक्ष, या सर्वांचा आभार मानतो. आणि निश्चित प्रकारे जनतेने खूप चांगला कौल दिलेला आहे आणि खरं तर हे पाहण्यासाठी अजितदादा पवार साहेब हवे होते, परंतु ठीक आहे, जरी दादा आपल्यात नसले, दादांचा विचार, दादांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आमचे सगळे विजयी उमेदवार चांगल्या प्रकारचं काम करतील. शेवटी मी तुम्हाला एकच सांगेल की इंदापूरची जनता कुठं भाषण करणाऱ्या माणसाला, बाह्या मागं सावरणाऱ्या माणसाला, कोणावरती टीका टिप्पणी करणाऱ्या माणसाचं ऐकत नाही.
ए सागर बाबा आला रे.
ही माणसं विकासाच्या बाजूने जनतेने कौल दिला, पण जनतेचे परत एकदा आभार मानतो.
मामा, पुणे जिल्ह्यावर राष्ट्रवादीचा अध्यक्ष पाहायला मिळेल?
शंभर टक्के पुणे जिल्हा परिषदेवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आपल्याला पाहायला मिळेल.
देवाभावांच्या सभा झाल्या असत्या तर काय फरक पडला असता असं आपल्याला वाटतंय का मामा?
कोणावरती टीका, देवाभाऊ पण आमचेच आहेत, असं कोणावरती टीका टिप्पणी करणं किंवा कोणाचा उल्लेख करणं, देवाभाऊ पण आमचेच नेते आहेत, शेवटी युतीचे आमचे ते प्रमुख आहेत.
हा, म्हणजेच पत्रकारच आहे मी पण, म्हणूनच विचारतो, अजितदादांची श्रद्धांजली आहे म्हणून एवढी मतं पडलेत, बरोबर का?
त्यामुळे काय, हो, दादांची श्रद्धांजली वाहण्यासाठीच मतं ही पडलेली आहे. त्या इंदापूर जनता ही विकासाला मत देणारी जनता आहे. त्यामुळे कोणाच्या कोणाच्या भाषणाला, कोणाच्या सभेला, आणि आम्ही तर एकही प्रचाराची सभा घेतली नाही आणि प्रचाराची सभा न घेता फक्त दादांकडे पाहून, आमच्या सगळ्यांकडे पाहून इंदापूर तालुक्याचा उद्या विकास कोण करू शकतं ह्या विकासाकडे पाहून आणि दादांना श्रद्धांजली म्हणून आमच्या इथल्या इंदापूर तालुक्याच्या जनतेने आम्हाला भरघोस असं यश दिलेलं आहे.
मामा, त्यात तुमचा चिरंजीव सुद्धा आता आघाडीवर आहे, काय सांगाल?
एक वडील म्हणून निश्चित प्रकारे आनंद आहे.
we
त्यांनी चांगलं काम करावं, एक जनतेचं सेवक म्हणून काम करावं, ही माझी त्याच्याकडून इच्छा, अपेक्षा आहे.
thank you मामा.
Okay okay.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.